रेज शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोनच शिष्यवृत्ती परीक्षेत यश कर्तृत्ववान शिक्षकांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनामुळेच विद्यार्थ्यांनी मिळवलं उत्तुंग यश कुमार पाटील यांचं प्रतिपादन रेज शिक्षण संस्थेचं रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोन या विद्यालयातील चिरंजीव अर्जुन प्रशांत पोद्दार याची स्कॉलरशिप पाचवी दोन हजार तेवीस चोवीस शिष्यवृत्तीसाठी निवड होऊन वार्षिक पाच हजार शिष्यवृत्तीस तो पात्र ठरलाय जिल्ह्यात नऊशे सत्तेचाळीसावी साडेसात हजार स्कॉलरशिप साठी याचबरोबर एनएमएस परीक्षेत विद्यार्थ्यांनी गवगवीत यश मिळवले या विद्यार्थ्यांनी विद्यालयाची यशस्वी परंपरा अखंडपणे कायम ठेवली ही विद्यालयासाठी अभिमानाची गोष्ट आहे कर्तृत्ववान शिक्षकांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनामुळेच विद्यार्थ्यांनी हे उत्तुंग यश मिळवलं असून मुख्याध्यापक पर्यवेक्षक विभाग प्रमुख श्री सर त्याचबरोबर सौ मॅडम विद्यालयातील इतर सर्व विषय शिक्षक यांचं मनापासून अभिनंदन असे गौरवोद्गार वैद्यकीय अधिकारी व माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष डॉक्टर कुमार पाटील यांनी काढले ते गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमात बोलत होते या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती पिरु बालीघाटे यांची प्रमुख उपस्थिती राहिली याचबरोबर स्कूल कमिटी सदस्य मान्य श्री सुनील साहेब उपस्थित झाले या कार्यक्रमास लतीफा शेख यांनी विद्यालयास मदतीचा धनादेश म्हणून रुपये मुख्याध्यापकांच्याकडे सुपूर्द केले या कार्यक्रमास सव श्री शेख राजेंद्र साहेब रणजित पुजारी बाबासो सोडगे पिरू शेनवाडे बापू गुरव इत्यादी उपस्थित होते स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एम पाटील सर यांनी केलं विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला याप्रसंगी माजी स्कूल कमिटी सदस्य स्वर्गीय रुबाव शेख यांच्या कन्या सौशेख यांनी विद्यार्थ्यांना गणवेश व शुद्ध पेयजल शेड उभारण्यासाठी देणगी जाहीर केली यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉ कुमार पाटील यांनी विद्यालयाच्या नूतनीकरणासाठी अविरतपणे प्रयत्नशील असलेल्या स्कूल कमिटी सदस्य श्री अविनाश पाटील सुनील बोरगावे राजेंद्र खोत रणजित पुजारी अशोक मगदुम देणगीदार ग्रामस्थ यांच्या सहकार्याचं कौतुक करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व आदर्शी शिक्षक स्वर्गीय एस आर फाउंडेशनच्या वतीनं विद्यालयास मदत करण्याचं अभिवचन देखील दिलं या कार्यक्रमाचे आभार श्री सर यांनी मांडले